Sangli Panchsheel Nagar railway gate बंद होणार नाही, आमदार सुधीर गाडगीळ नागरिकांसह केली कामाची पाहणी. SANGLI जुना बुधगाव रोडवरील गेट नंबर 129 वरील नवीन रेल्वे पुलाचं बांधकाम लवकरच सुरू होणार आहे. यासाठी रेल्वे गेट बंद करणार नाही असं महारेलचे अधिकारी तसेच संबंधित ठेकेदार यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांना माहिती दिली. तसेच सध्या रेल्वे पुलाच्या पिलरचं काम सुरू होणार असून त्यासाठी रोड दुभाजक करून रस्त्याची वाहतूक सुरळीत केली जाणार असून सदर रस्ता डांबरीकरण करून वाहतूक सुरू केली जाईल असंही यावेळी सांगितलं आहे. त्यामुळे नागरिकांची अजिबात गैरसोय होणार नाही, वाहतुकीचा ताण येऊ नये याची काळजी घेतली जाईल असं आश्वासन आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिलंय. पंचशील नगर परिसराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेल्वे नवा पूल उभारणार असून त्यामुळे रेल्वे फाटक बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर आमदार गाडगीळ यांनी भेट दिली. नागरिकांसह नवीन रेल्वे पुलाच्या जागेची पाहणी केली. चिंतामणीनगर पुलाचं काम रखडलेलं असून यामुळे गैरसोय होत आहे. या मार्गावर रेल्वे आल्यानंतर पंचशील नगर फाटक बंद केल्याने नागरिकांना बराच काळ तिष्ठत उभं राहावं लागतं, वाहतुकीची कोंडी होते, वाहनधारकांची गैरसोय होत असल्याचं सांगितलं आहे. त्यात आता नवीन पुलाच्या कामामुळे रेल्वे फाटक बंद झाल्यास प्रचंड गैरसोय होणार असल्याचं येथील नागरिकांनी सांगितलं. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या संपूर्ण मार्गाची पाहणी करून रेल्वे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. प्रस्तावित नव्या पुलाच्या बांधकामाबाबत माहिती जाणून घेतली. सध्या काम करत असताना वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रस्त्याचे दुभाजक केले जातील. वाहतुकीला कोणताही अडथळा न होता रेल्वे पुलाच्या पिलरचं काम सुरू होणार आहे. पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या रेल्वे गेटला अंडरपास होणार आहे. त्यानंतर रेल्वे गेट बंद होणार आहे. त्यामुळे नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही. रेल्वे गेट बंद होणार की ही माहिती चुकीची असल्याने नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये, नागरिकांनी निश्चिंत राहावं असं आवाहन आमदार गाडगीळ यांनी केलेलं आहे. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी उपस्थित होते.
जुन्या बुधगाव रस्ता येथे होणाऱ्या उड्डाणपुलाच्या बाबत माहिती घेण्यासाठी मी आज साईट व्हिजिट केली. त्या ठिकाणी कौलगुड कन्स्ट्रक्शनचे कौलगुड तिथे हजर होते. त्या ठिकाणी पाहणी केली असता त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हा पूल पूर्ण झाल्याशिवाय रेल्वे गेट कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाहीये. आम्ही जे पियर ह्या रस्त्यावर घेणार आहे त्यासाठी आम्ही पर्यायी शेजारी रस्ता, डांबरी रस्ता करतोय. म्हणजे कुठलाही त्रास लोकांना होऊ नये या दृष्टीने आम्ही हे योजना केलेली आहे. आणि 100% जेव्हा हा पूल पूर्ण होईल त्यावेळेला रेल्वे गेट बंद करण्यात येईल आणि अंडरपासची पण आपण त्यात सोय आहे, अंडरपास पण करण्यात येणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की आपण कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता, कुठल्याही गैरसमज न करून घेता आपलं काम चालू ठेवा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.